नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शेतकरी राजा. तर चला, Guru Krupa चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता सकाळचे आठ वाजले आणि मी आहे शेतामध्ये. तर बघू शकता, आपलं पावसामुळे तर काही नुकसान नाही झालं, पण त्यात खूप वारं वादळ होतं, तर आपली मक्का पूर्ण अशी पडून हे झाली आहे. कसा चारा सोंगाव तेच समजेना. तर इकडं अगोदरची चाऱ्याखाली घेतलेली होती आणि इकडचं हे असं झालं आहे पूर्ण. तर आता कणसं मोडणं आणि चारा सोंगणं सोबतच झालं आहे, कारण ते कणसं कसं मोडावं ते समजेना असं झालं आहे. पूर्ण मका अशी पडून झाली. मागच्या वेळेस पूर्ण रानात जायना घाण केली होती, पण आता ह्यावेळेस पावसानं पावसानं नाही, वाऱ्या वादळानं घाण केली. तर अशी मज्जा आहे आता मक्का मोडायची, सोंगायची, कारण एक तर मोडता येईना आणि सोंगता येईना. अगोदर आता मोडून घेणं, त्याच धांडा परत सोंगून घेणं असं चाललंय. तर चला, असं करायचं आहे मक्याचं काम. तर बाय.